गोपीनाथरावनं मला परळीत उभं केलं होतं माझ्या वार्डमध्ये माळी समाज भरपूर सहा जण माळ्याचे उभा राहिले मुसलमानाचं निवडून आलो <laughs> साहेबानं उभं केलं मी असं प्रचार करण्याकरता असं गेलो सगळ्याला हात जोडून कोणी म्हणायचं दादा तुम्ही हात जोडायचं नाही आम्ही तुमचेच आम्ही तुमचेच <laughs> कीर्तनाला माणसं भागवताला माणसं दिंडीला माणसं महाराज मी त्यांच्या भरोशावर बसलो ना माझ्या घरी तीन चुलते तीन चुलत्या त्यांना दोन दोन पोरं त्यांच्या बायका चौदा मत माझ्या घरातले मला आठ पडले साहेब म्हणले आम्ही तुमचं तर शीट म्हणलं होतं आणि तुमचंच असं कसं झालं ते एकदा व्हिडिओ शूटिंग काढून बघा बरं मी प्रचार करीत निघालेलो त्यांनी ती शूटिंग घेतलेली मी हात जोडायलोय समोरचे माणसं असं असं करायलेत वयस्कर माणसाला मी पाया पडायलो माझ्या माग जे होते मी पुढे गेली ते नाश करायचं आणि मग मला तुकोब प्रमाण खरं वाटलं चिवडून या नाशी तुझ्या घरच्यांनी केली